धुळे जिल्ह्यात गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या नेतृत्वाखाली ‘ऑपरेशन ऑल आउट’ ही धडक मोहीम राबवण्यात आली. शनिवारी पहाटे चार वाजल्यापासून सुरू झालेल्या या मोहिमेत जिल्ह्यातील सतरा पोलीस ठाण्यांसह स्थानिक गुन्हे शाखा, वाहतूक विभागानं सहभाग घेतला. मोहिमेदरम्यान तीन पिस्तुले, चार जिवंत काडतुसं, सात तलवारी जप्त करण्यात आल्या. अवैध दारू विक्रीवर कारवाई करताना त्रेसष्ट हातभट्ट्या उद्ध्वस्त करण्यात आल्या व सदुसष्ट आरोपी अटकेत घेतले. अवैध जुगार, सट्टा अड्ड्यांवर छाप्यातून चाळीस गुन्हे दाखल करण्यात आले. देशी विदेशी दारूच्या तस्करीवर सात गुन्हे नोंदवले. फरार पाच आरोपींना अटक, एका तडीपार गुन्हेगारावर कलम एकशे बेचाळीस अंतर्गत कारवाई, तीनशे वाहतूक प्रकरणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. सोळा जणांवर सार्वजनिक ठिकाणी गांजा मद्य सेवन प्रकरणी कारवाई, अठ्ठावीस वॉरंटची बजावणी, एकशे दोन हॉटेल लॉजेसची तपासणी आणि चोवीस नाकाबंदीत संशयितांवर लक्ष ठेवण्यात आले. धुळे जिल्ह्यातील गुन्हेगारी प्रवृत्तींसाठी हा मोठा इशारा ठरला आहे.
काल धुळे जिल्ह्यामध्ये सर्व सतरा पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे एल सी बी आणि ट्रॅफिक यांच्यातर्फे एक मोठं ‘ऑपरेशन ऑल आउट’ राबवण्यात आलं. त्याच्यामध्ये पा पहाटे चार वाजेपासून आपण मोठ्या प्रमाणात कारवाईला सुरुवात केली आणि एकूण आपण त्याच्यामध्ये तीन पिस्टल, चार राऊंड्स, सात तलवारी, हातभट्टीच्या आपण एकूण सिक्स्टी थ्री त्रेसष्ट केसेस केलेले आहेत. त्याच्यामध्ये सिक्स्टी सेवन आरोपी आपण हे केलेले आहेत. देशी व विदेशीच्या एकूण सात केसेस केलेल्या आहेत. एकूण जुगाराच्या चाळीस केसेस आपण काल संपूर्ण धुळे जिल्ह्यात केलेल्या आहेत. जे पाहिजे असलेले आरोपी होते ते पण आपण पाच पकडण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. एक तडीपार जो केलेला होता त्याच्यावर देखील आपण त्याला पकडून एकशे बेचाळीसची कारवाई केलेली आहे. मोटर वाहनाच्या एकूण तीनशे केसेस आपण काल केलेले आहेत. दारू पिऊन वाहन चालवणे, ड्रंक अँड ड्राईव्हच्या आपण सात केसेस काल केलेल्या आहेत. सार्वजनिक ठिकाणी गांजा सेवन करण्याच्या आपण एकूण दोन केसेस केलेल्या आहेत. मद्य सेवनाच्या, सार्वजनिक ठिकाणी मद्य सेवन करण्याच्या आपण चौदा लोकांना याच्यामध्ये पकडलेलं आहे. पान टपरीच्या देखील आपण चार केसेस याच्यामध्ये केलेल्या आहेत. एकूण अठ्ठावीस वॉरंट आपण माननीय कोर्टामार्फत जे येतात ते आपण तामिली तामील केलेले आहेत. एकवीस गुन्हेगार व हिस्ट्री शीटर्स आपण त्याच्यामध्ये चेक केलेले आहेत. एकशे दोन धाबे, लॉजेस आणि हॉटेल्स हे देखील आपण काल चेक केले होते आणि संपूर्ण दिवसभरात आपण एकूण चोवीस ठिकाणी नाकाबंदी केलेली होती. याप्रमाणे अतिशय मोठी कारवाई आपण ऑपरेशन ऑल आउटतर्फे केलेली आहे.